ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. अवधूताने जे गुरु केले त्या गुरूंच्या मालिकेमधला पुढचा गुरु आहे जल, म्हणजेच पाणी. अवधूताने आकाशानंतर पाण्याला गुरु केलं आहे. पाण्यासारखं व्हा. पाणी म्हणजे काय? नम्रतेचा थेंब. नाथबाबा वर्णन करतात, उदकी निघाले जे समेळ, ते स्वभावे करी निर्मळ, परी न धरी अहंबळ, जे म्या मळ क्षाळिले. याचा अर्थ काय? जे कोणी मळलेलं अंग घेऊन पाण्यात उतरतात त्यांना ते पाणी स्वभावताच निर्मळ करून टाकतं. पण एवढं करूनसुद्धा ते पाणी असं म्हणत नाही, मी सर्वांचे मळ धुतले. त्याला अहंकार लागत नाही. पाणी आपली सेवा करतं, न बोलता, न कुठलीही अपेक्षा ठेवता. पाणी हे स्वयंपाकघरातला खरा गुरु आहे, अगदी जवळचा. विचार करा, आपलं घर, स्वयंपाकघर पाण्याशिवाय चालेल का? गरम झालं की ते थंड करतं, थंडी वाजते त्याला चहा देऊन तुम्हाला गरम करतं, ओंगळ झालं की आपल्याला स्वच्छ करून टाकतं. आणि हे सगळं करतानाही पाणी स्वतःची तारीफ करत नाही, मी केलं असंही कधी म्हणत नाही. हेच एकनाथ महाराजांनी पाण्याला गुरु मानलं याबद्दलचं रहस्य आहे. पाण्यातले गुण काय? ते साफ करतं पण घमेंड करत नाही. ते शांत करतं पण नजरेत येत नाही. ते जिवंत ठेवतं पण प्रसिद्धी मागत नाही. हेच तर मोठेपण आहे, जे विना आवाज विना अहंकार घडतं. नारायण मूर्ती, इन्फोसिसचे संस्थापक. एकदा एका प्रशिक्षण सत्रात नवख्या कर्मचाऱ्यांना ते स्वतः चहा सर्व करत होते. कोणी त्यांना ओळखलं नाही. जेव्हा ओळखलं तेव्हा सर्व चकित झाले. ते हे का करत होते? तुमचं स्थान काय आहे हे महत्त्वाचं नाही, तुम्ही इतरांशी काय करता हे महत्त्वाचं आहे, असं ते हसून म्हणाले. पाण्यासारखे आपल्या थंड स्पर्शाने जे काही करता येईल ते करावं, अगदी शांतपणे करावं. त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसमोर एक मोठा आदर्शच ठेवला नाही काय? एकोणीसशे ब्याऐंशीच्या आशियाई क्रीडा स्पर्धा.
या क्रीडा स्पर्धांमध्ये एक विदेशी पाहुणा एका माणसाला इतक्या मनापासून झाडू मारताना पाहत होता की त्यांनी त्याला विचारलं, हा कोण आहे? तो फक्त एक झाडूवाला होता, पण तो आपलं काम एवढ्या मनोभावे करत होता की त्याला मान सन्मान मिळाला. तो म्हणाला की काय काम करतोय, कशीही स्वच्छता, कितीही तन्मयता, कधी काही मागितलं नाही, काही गाजावाजा केला नाही, हा पाण्यासारखा कार्यकर्ता. डॉक्टर व्ही शांता, एक मोठं नाव, शांततेने सेवा करणारं नाव. चेन्नईच्या अड्यार कॅन्सर हॉस्पिटलमध्ये पन्नास वर्ष त्यांनी सेवा केली. पगाराशिवाय, प्रसिद्धीशिवाय हजारोंचा उपचार केला. दुःखाशी मैत्री केली, कारण कॅन्सर हॉस्पिटलमध्ये त्या काम करत होत्या. कधी बातम्यात नाव आलं नाही. पाण्यासारखी डॉक्टर, कोणतंही श्रेय न घेता फक्त सेवा, हीच खरी शिकवण. अहंकार विरहित प्रभाव. विनोबाने एका ठिकाणी फार सुंदर सांगितले. विनोबा असं म्हणतात, सेवा भागिले अहंकार बरोबर भक्ती. नाथबाबा हेच तर आपल्याला सांगतायत. हीच तर प्रत्यक्ष भक्ती आहे. भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे गाजावाजा करणं नव्हे, भक्ती म्हणजे मोठ्या मोठ्याने टाळ्या वाजवणं नव्हे, भक्ती म्हणजे मोठ्या मोठ्याने गाणं म्हणणं नव्हे, प्रार्थना करणं नव्हे, नामस्मरण भजन करणं म्हणजेच केवळ भक्ती नाही. तर भक्ती म्हणजे काय? तर सेवा, अहंकार सोडून केलेली सेवा म्हणजेच भक्ती. स्वतःची कामं गाजवणाऱ्या जगात जर आपण पाण्यासारखं वागलो तर एखाद्याला मदत केली पण त्याचा फोटो न टाकता, दान दिलं पण आवाज न करता, कोणाचं दुःख ऐकलं पण माझं पण तसंच झालं होतं असं न म्हणता, हेच आहे आपलं खरं अध्यात्म. श्रेयाशिवाय सेवा. आजच्या आयुष्यातील पाणीधर्म. कोणी पाहो न पाहो मदत करत राहा. कोणी गरम बोललं, चिडून बोललं तरी तुम्ही थंड राहा. कितीही गडबड झाली तरी तुम्ही सौम्य राहा. मी केलं असं न म्हणता मी आहे, फक्त पाण्यासारखं फक्त असणं हे पुरेसं आहे. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, पुढच्या वेळी पाणी पिताना किंवा आंघोळ करताना थोडंसं थांबा आणि स्वतःला विचारा, मी आज पाण्यासारखं वागू शकेन का? शांत, निर्मळ, नम्र. कारण जर एक थेंब पाणी जगाला स्वच्छ करू शकतं तर आपण सुद्धा करू शकतो. शब्दाशिवाय, अहंकाराशिवाय, प्रेमाने जगून.
हाच खरा आदर्श आहे. पाण्याचा आदर्श आपल्या जीवनामध्ये आणणं म्हणजेच पाण्याला गुरु करणं. अवधूताने पाण्याला गुरु केलं, नाथाने पाण्याला गुरु केलं, तसंच आपणही पाण्याला गुरु करूया. नाथांना आणि अवधूतांना वंदन करूया, पाण्याला वंदन करूया आणि आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.